हे जर आपण बघितलं ते ढोबळमानानं आपल्याला आपण जमिनीची विभागणी केली चार प्रकारामध्ये, बरोबर. परंतु चार प्रकारामध्ये विभागणी केल्यानंतर जे काय पिकाच्या घटक ज्या त्या सेंद्रिय घटकामध्ये मोडले जातात, ऑर्गॅनिक मॅटर ज्याला म्हणतो आपण, जमिनीमध्ये असणारे सेंद्रिय पदार्थ. आज आपण जेव्हा कुठल्याही जमिनीचा सेंद्रिय पदार्थ आपण चाचणी केली, कुठल्याही पदार्थाची जमिनीच्या कुठल्याही प्रकारच्या जमिनी घेतल्या तर मग त्या ऍसिडिक सॉइल असतील कोकणासारख्या जमिनीमधले किंवा घाटाच्या बाजूच्या जमिनीमधले किंवा मराठवाडा, खानदेश या भागातील जमिनी असतील, पश्चिम महाराष्ट्र जमिनी असतील, जिथे कायमस्वरूपी बागायती आहे किंवा कायमस्वरूपी बागायती नसलेल्या ठिकाणी जिरायती शेती आहे, असे ती कुठल्याही भागातल्या मधल्या आपण जमिनी घेतल्या तर त्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थाचं जे प्रमाण आहे ते खूपच कमी झालेलं आहे. हार्डली एक टक्का दीड टक्काच्या आसपास येतं पण सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण. आणि सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण आपण म्हणतो त्यावेळेला सेंद्रिय घटकाचं प्रमाण त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. आणि सेंद्रिय कार्बन जो आहे तो जर आपण विचार केला तर सेंद्रिय कार्बनचं प्रमाण खूपच कमी झालेलं आहे. तुम्ही जर आपण आज कुठल्याही जमिनीमध्ये बघितला तर हार्डली पॉईंट तीन टक्के, पॉईंट दोन टक्के, पॉईंट पाच टक्केच्या आतच सगळं ह्या सेंद्रिय कार्बनचं प्रमाण आहे. मग एवढं सेंद्रिय कार्बनचं प्रमाण कमी असताना पिकाला जे काही अपेक्षित वाढ आहे ते होत नाही. आता या सेंद्रिय पदार्थामध्ये जर बघितलं तर आपल्याला तिथं जी काही सेंद्रिय पदार्थ, सेंद्रिय स्थिर सेंद्रिय घटक आणि सक्रिय सेंद्रिय घटक हे दोन घटक त्यामध्ये आहेत. त्यानंतर काही पिकाचे अवशेष असतात की जे आज आपण पीक काढलेलं असतं, हार्वेस्टिंग केलेलं असतं आणि खाली त्याचे मुळं पडलेलं असतं किंवा पालापाचोळा पडलेला असतो किंवा गव्हाचं किंवा का भाताचं तूस पडलेलं असतं, व्हॉटेवर जे काय आपल्याला तिथे जमिनीमध्ये पिकावशेष पडलेले आहेत ते पिकाचे अवशेष, सोयाबीनचा पाला पडला असतो, सोयाबीनच्या काड्या पडलेल्या असतात, कपाशीच्या पराठे पडलेले असते, हे सगळं पिकाचे अवशेष या जमिनीमध्ये पडलेले असतात. ते जवळजवळ दहा टक्के आसपास असतात. आणि सर्वात महत्त्वाचे जीव जे जमिनीतले जीव जीवाणू आहेत, सूक्ष्म जीव, मायक्रोफ्लोरा त्याला म्हटलं जातं, मायक्रोफाउना, म्हणजे जे काय जमिनीमध्ये जीव जीवाणू आहेत त्यांचं प्रमाण किती राहील ते पाच टक्के. अशा प्रकारे जवळजवळ साडेबेचाळीस टक्केच्या आसपास स्थिर सेंद्रिय पदार्थ, साडेबेचाळीस टक्केच्या आसपास सक्रिय सेंद्रिय पदार्थ, पीक अवशेष आणि सूक्ष्मजीव असे मिळून ते सेंद्रिय घटकाचं प्रमाण बनलं जातं. सेंद्रिय पदार्थाचे घटक जे म्हटलं जातात ते याचे प्रमाण बनतं. आता या सेंद्रिय पदार्थाच्या घटकामध्ये स्थिर सेंद्रिय कुठले आहेत की जे ह्युमस आहे, म्हणजे जे काय आपल्याला जमिनीमध्ये ह्युमस म्हणून जे आपण म्हणतो सेंद्रिय घटकामध्ये काळा काळा आपण जे पदार्थ निघतो आपण जमिनीमध्ये आपण बघितला तर तो तो स्टेबल ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे त्याला स्थिर सेंद्रिय घटक किंवा स्थिर सेंद्रिय कार्बन असं म्हटलं जातं की तो जो आहे ह्युमस, किंवा जी काही मुळाच्या द्वारे वेगवेगळे ऍसिड सोडले जातात किंवा मुळाच्या द्वारे वेगवेगळे ग्लू सोडले जातात, त्या सर्वांना त्या सर्वांना हे हे स्थिर सेंद्रिय पदार्थ म्हटलं जातं. त्याच वेळेला जेव्हा पिकाचे ऍक्टिव्ह मुळं असतात त्या ऍक्टिव्ह मुळाद्वारे आपल्या जमिनीमधल्या जीवजीवनासाठी अन्न म्हणून वेगवेगळे सक्रे साखरा, शर्करा किंवा पॉलिसॅकराइड्स त्याला म्हटलं जातं, त्या शर्करा वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीद्वारे जमिनीवर सोडल्या जातात. ती झाली स्थिर सेंद्रिय पदार्थ की जे सूक्ष्मजीवांचं अन्न आहे. त्यानंतर सक्रिय सेंद्रिय पदार्थ कुठले की जे नेहमी कुज कुजण्याच्या अवस्थेमध्ये आहेत, म्हणजे जे ते कुजल्यानंतर पुन्हा ते स्थिरकडे जाणार आहे, असे जे काही घटक आहेत ते सक्रिय सेंद्रिय पदार्थ. अशा प्रकारे म्हणजे पिकाचे अवशेष, त्यानंतर कुजणारे घटक, त्यानंतर कुजलेले घटक आणि त्यानंतर सूक्ष्मजीव, असं पूर्णपणे सेंद्रिय पदार्थाचे घटक बनले जातात. आणि साधारणतः आपल्या चांगल्या वाढीसाठी जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण, ऑर्गॅनिक मॅटरचं प्रमाण हे पाच टक्क्याच्या आसपास असलं पाहिजे असं शास्त्र म्हणतं. तर आपल्याला पिकाची वाढ चांगली मिळते की जे आज एक टक्का, दीड टक्का, दोन टक्क्याच्या वरती नाहीच, बरोबर. त्यामुळं हे सेंद्रिय पदार्थ कमी असल्यामुळंच सेंद्रिय कार्बन बी कमी जातो. म्हणजे जे एक टक्का जर सेंद्रिय पदार्थ असले तर अर्धा टक्का पण आपल्याला कार्बन मिळत नाही. म्हणजे जे आपल्याकडे कार्बनचं प्रमाण आहे ते प्रमाण पॉईंट तीन पॉईंट चार टक्के आहे. म्हणजे कार्बनचं प्रमाण पॉईंट तीन पॉईंट चार टक्के आहे, म्हणजे सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण हे हार्डली पॉईंट नऊ, पॉईंट आठ, पॉईंट एक याच्या आसपास, पॉईंट एकच्या आसपास आहे, एकच्या आतच. त्यामुळं ह्याच्यावरती कसं काम करता येईल, ह्याच्यावरती फोकस कसा ठेवता येईल, सेंद्रिय घटक स्थिर सेंद्रिय कार्बन कसं वाढवता येईल याच्यावरती फोकस ठेवला तर नक्कीच आपल्याला पुढच्या हंगामामध्ये आपल्याला पिकाचे नियोजन करण्यासाठी फायदा होईल. धन्यवाद.